CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सतत विजेच्या लपंडावामुळे नागरिक त्रस्त. एक महिन्याचे कालावधीपासून विजेच्या लपंडावामुळे रब्बी पीक धोक्यात. बिलकरिता बळजबरी वसुली वरिष्ठ अभियंत्याची. गोरेगाव तालुक्यातील सर्व तेहतीस केव्ही उपकेंद्र सौर ऊर्जा भले मोठे युनिट्सचा सतत विजेचा तुटवडा भासत आहे. सर्वाटोला, धुंडाटोला, बोरीटोला, मोहगाव, हिरडामाली, दवडीपार तसेच तालुक्यातील गावांना रब्बी धान लावणारे शेतकरी तसेच ऑनलाईन सेवा प्रणाली व इतर घरगुती लाईटला रात्रंदिवस फटका बसतोय. त्या तालुक्यातील अनेक नागरिक त्रस्त आहेत. कोणतीही पूर्वसूचना न देता दिवसा व रात्री गोरेगाव तालुक्यातील लाईट खंडित होत आहे. विद्युत वितरण कार्यालयात फोन केला असता नागरिकांना समाधानकारक उत्तरं देत नाहीत, ज्यामुळे तक्रार कोणाकडे करावी हा यक्ष प्रश्न पडला आहे. एक महिन्याच्या कालावधीपासून सततचे विजेच्या लपंडावांना सर्वसामान्यांना माणसाला भर उन्हाच्या गरमीच्या उकाड्यात विजेच्या अभावी तडपणाऱ्या शेतकरी ग्राहकांनी व सर्वसामान्य नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, वीज ग्राहकांनी कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, कनिष्ठ अभियंता, विविध सर्कलमधील लाईनमॅन यांना लाईनकरिता कॉल करीत असून वस्तुस्थिती जैसे थे असल्याचे दिसून येते. मागील काही दिवसांपूर्वी धुंदाटोला येथे विविध क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवला. आता तरी वीज पुरवठा सतत चालू राहील अशी अपेक्षा तालुक्यातील स्थानिक नागरिकांनी केली. पुन्हा परिस्थिती जैसे थे असल्याने शासकीय कामकाजासह इतर विविध कारखानदारी, घरगुती, व्यावसायिक तसेच गावाला व शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विद्युत मोटारी ऑनलाईन सेवा केंद्र सदर करता सादर करताना विजेच्या अभावी कम्प्युटर व शासकीय निमशासकीय अडथळा निर्माण होत आहेत. त्यामुळे नागरिकांना आर्थिक दंड सोसावा लागतो. तसेच विद्युत वितरण कार्यालय गोरेगावमधील अधिकारी बिलाकरिता जबरदस्ती वसुली करण्याचे आदेश शासकीय अधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी लाईनमॅन बावणे यांना दिले आहेत. कसल्याही प्रकारचा काहीही करा पण वसुली तातडीने जमा करावी. उन्हाळा असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. विजेच्या लपंडावामुळे पाणी पुरवठा योजना, वीज पुरवठा खंडित होत आहे. तरी वीज वितरण कंपनीने पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी गट ग्रामपंचायत मोहगाव सरपंच तसेच गावकरी नागरिकांची ही मागणी जोर धरत आहे. प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. सतत लाईटचा लपंडाव वीस ते पंचवीस दिवसांपासून सुरू आहेत आणि रात्रंदिवस दहा ते पंधरा वेळा लाईट जाते आणि मच्छरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. लाईनमॅन बावणे दुर्लक्ष करीत असतो. रब्बी धान पीक शेतकरी यांनी धान रोवणी केली असून त्या विद्युत वितरण कंपनीचे लपंडावामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसतो आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.
म्हणतात आणि तुमचे ते हिरडामाली सर्कल येतो.
लाय
तुमचं तुमचं नाव दर्शवा पहिल्यांदा.
माझ्या नाव पुरा नाव रामेश्वर पुरणलाल कुंभरे, बोरुटोला.
अच्छा, काय झालं तुमच्या लाईटचं?
लाईटच्या दहा पंधरा मिनटा वेळेस जातेच राहते, दिवसभर रातभर. पंधरा दिवस झाले अशी जात राहते, येत राहते.
म्हणजे भरपूर त्रास आहे असं तुम्ही म्हणताय लाईटचा.
हां भर हा हो.
म्हणजे दोन दोन तीन तीन घंटे येत नाही आणि जाते तर येत नाही आणि येते तर मग पंधरा मिनटात लगेच पुन्हा जातो आहे.
ये हो.
खोटं बोलत आहात की खरं बोलत आहात तुम्ही?
नाही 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 खरं नाही, खरं नाही, बरोबर.
हं?
खरं बोलून राहिलो.
खरं बोलताय.
हो.
आणि त्यांच्यावर शंभर टक्के म्हणजे वरिष्ठांनी कारवाई करावी.
हो.
आणि लाईनमॅन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही वेळेवर.
नाही नाही नाही.
काय नाव आहे त्या लाईनमॅनचं?
सोडसू ना सोडसू
लाईनमॅनचं नाव
सोडसू इन कर. अरे किरसान घर से.
लाईनमॅनचं नाव मला आठवत नाही.
बावणे.
बावणे बावणे.
बावणे साहेब.
हां.
अच्छा अच्छा. म्हणजे वेळेवर ते येत नाही आणि ते कामाला चालना देत नाही आणि विलंबाने येतात.
नाही नाही. हो.
आणि तुम्ही काहीतरी म्हटले ना, ते बिल वसुली जबरदस्ती करतात म्हणून.
हो, जबरदस्ती जबरदस्ती करतात, द्या आता द्या, नाही तर तुमची लाईट काढतो.
आणि किती दिवसानंतर मागतात ते बिल?
तर आज अगर बिल आला तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन जातात.
एवढी जबरदस्ती करतात.
हो.
कोण करतो जबरदस्ती?
बावणे.
बावणे.
हां.
हा का? दादा, तुमचं नाव काय आहे?
श्यामलाल किसनलाल पटले.
अच्छा, काय विषय आहे लाईटचे लपंडाव सतत सुरू आहे म्हणतात?
सतत सा सुरू राहत नाही ते, पंधरा मिनटात वीस मिनटात जाते येते राहते.
ते कंटिन्यू दिवसातून किती दा जातो आहे?
कंटिन्यू पाच सात वेळेत जाते.
अच्छा, सायंकाळी पण जातो आहे.
हो, सायंकाळी पण जाते.
अच्छा, मग काय करायचं आहे त्यांच्यावर?
काही कारवाई करायचं आहे त्याच्यावर, काहून की अशी जाती राहील तर कसे करून आपण.
त्यांच्यावर. अच्छा, आणि बिलाचा काय प्रॉब्लेम आहे?
बिल जसं आलं की आपण दोन चार दिवसात नाही भरलं तर लगेच येतात ते बिलासाठी. नाही दिला तर जबरदस्ती करतात, नाही तर मग लाईट काटून म्हणतात.
म्हणजे अच्छा, धमकावतात.
धमकी मारतात.
कोण आहेत ते?
<coughs> बावणे.
बावणे लाईनमॅन आहेत
हो.
असे तुमच्या?
शांताबाई सूरजलाल केतकर.
अच्छा, हां, काय आहे तुमच्या गोरेगाव विद्युत वितरण कंपनीमध्ये लपंडाव सुरू आहे म्हणाले.
लाईटच नाही राहिली.
दिवसातून किती दा लाईट जातो
दिवसा पच्चीस डाव जाते लाईट. सुधी थोडी वेळ येते ना, थोडी वेळात ना चली जाते.
आणि सायंकाळी पण जातो काय?
सायंकाळी वेळी तर भलतीच जातो.
किती दिवसाचा कालावधी झाला?
मग पंधरा दिवस होऊन गेले.
कंटिन्यू लपंडाव सुरू आहे
कंटिन्यू हो सुरू आहे.
म्हणजे त्याच्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव पण.
मच्छर, गरमी, घरी बोरं आहे तर पाणी नाही, अडलं पाणी नाही ना, मग बोरलं पाणी नाही, लाईट नाही तर बो पाणी कुठं नाही आहे.
अच्छा, आणि बावणे येतात काय लाईनमॅन इथे?
बावणे.
येतात काय म्हटलं?
हो.
वेळेवर ते ल सर्व्हिस नाही देत काय?
नाही.
म्हणजे विलंबाने येतात
हा हा.
आणि दुर्लक्ष होत आहे त्यांच्या.
हो.
अच्छा, म्हणजे वरिष्ठांनी कारवाई करावी असं तुमचं मत आहे.
मत आहे हो, कारवाई करूनच.
आणि आणि तात्काळ लाईन कंटिन्यू चालू राहावी.
हो.
कंटिन्यू राहायला पाहिजे ना लाईट चालू.
मग कसं गरमी आहे, पंखे नाही चालत, कूलर नाही चालत, पोरा भरायला त्रास आहे, आम्हा मोठ्या माणसालाही त्रास आहे उन्हात आला तर.